हे नारायण राणे आणि निलेश राण्या, माजलेल्या बोकडानो, नामर्दाची अवलाद. आज आदित्य साहेब छत्रपती शिवाजी महाराजांचा पडलेला पुतळ्याची पाहणी करण्यासाठी आल्यानंतर तुम्ही त्यांना विरोध करता होय रे? केंद्राची सुरक्षा घेऊन, तिथली पोलीस यंत्रणा सोबत घेऊन मर्दानगी दावाला निघालात का? ना मर्दानो, तुमच्यात जर दम असेल ना तर पोलीस यंत्रणा बाजूला करून या, मग तुम्हाला शिवसैनिक तुडवल्याशिवाय राहणार नाहीत. अरे चौथा स्तंभ असणारे पत्रकार बंधूंना अरेरावीची भाषा करतोय खासदार. कसला खासदार तो? तिथं एबीपी माझ्याच्या पत्रकार बंधूंचा भूम इसकाटून घेतोय, त्यांना अरेरावीची भाषा करतोय आणि घरात घुसून जाऊन एका एकाला जीव मारून टाकतोय. ही तुझी बोलण्याची पद्धत आहे काय? अरे मग बाकीच्यांचा हात कुठं गेलेत का? तुला खर तर छत्रपती शिवाजी महाराज जर असते तर पहिल्यांदा तुझ्यासारख्या जातीवादी माणसाचा हात कलम केलं असतं. पण लक्षात ठेवा, पोलीस यंत्रणा तुमच्या सोबत घेऊन आणि सत्तेची मस्ती दाखवून जर दादागिरी करायला जाल तर ही सरकार दोन महिन्याच्या वर नाही. लक्षात ठेवा, ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार येईल त्यावेळेस नारायण राणे तुझ्या कुटुंबाला धक्के मारत हीच पोलीस लाता घालत तुला तुडवून आणून तुरुंगात टाकल्याशिवाय राहणार नाहीत, लक्षात ठेव. आणि सरकार लवकरच महाविकास आघाडीचा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सरकार येणार आहे, त्यावेळेस तुला तुला आलेली मस्ती आणि माज याचा मुद्दा सगळं वसूल केल्याशिवाय शिवसेना स्वस्त बसणार नाही.